नकली पोलीस बनून त्यानं आईची इच्छा पूर्ण केली, पण एका छोट्याशा चुकीमुळे त्याचा पर्दाफाश झाला. अंगावर खाकी, दंडावर 1 स्टारची बॅच आणि छातीवर स्वतःच्या नावाची नेमप्लेट. लहानपणापासूनच खाकीचं आकर्षण, त्यातल्या त्यात लेकानं पोलीस बनावं अशी आईची इच्छा, पोट भरण्यासाठीचा जीवघेणा संघर्ष, यातूनच या वेटरनं हे पाऊल उचललं जे त्याला थेट गजाआड घेऊन गेलंय. होय, हे खरंय. स्क्रीनवर दिसणारी ही व्यक्ती पोलीस नसून एक सामान्य वेटर आहे, पण नकली पोलीस बनून गस्त घालताना हा रंगेहात सापडलाय. पोलिसांनी याला अटक केल्यावर एक वेगळीच कहाणी समोर आली आहे. आईची इच्छा, वर्दीचं आकर्षण आणि पदोपदी होणारा अपमान यामुळे या वेटरनं अंगावर नकली खाकी का घातली असावी? हा तोतया पोलिसांच्या नजरेत आला तरी कसा? याचा कोणत्या चुकीनं भांडाफोड झाला? याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. तुमच्या स्क्रीनवर दिसणाऱ्या या तोतयाचं नाव avinash jadhav असं आहे. अविनाश हा मूळचा धाराशिव जिल्ह्यातील भूमचा रहिवासी आहे. तारीख 12 नोव्हेंबर 2025, ठिकाण कल्याण स्टेशन. नेहमीप्रमाणे गजबजलेल्या कल्याण स्टेशनवर याही दिवशी RPF आणि GRP police गस्त घालत होते. गस्त घालत असताना त्यांना आपल्यातलाच एक अनोळखी पोलीस दिसून आला. त्या अनोळखी पोलिसाला पाहून सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. हा पोलीस नेमक्या कुठल्या स्टेशनचा आहे अशी विचारपूस त्याला करण्यात आली आणि त्यानंतरच एक खळबळजनक सत्य समोर आलं. पोलिसांच्या प्रश्नांची उत्तरे देताना या तोतयाची बोबडी वळली. याला तात्काळ बेड्या ठोकण्यात आल्यात आणि त्यानंतरच समोर आली आईची इच्छा आणि अधुऱ्या स्वप्नाची कहाणी. अविनाशला बालपणापासूनच खाकी वर्दीचं आकर्षण होतं, पण तयारीत तो कमी पडत होता. अविनाशनं FYBA पर्यंतचं शिक्षणही घेतलंय, पण तितकं पुरेसं नव्हतं. अविनाशनं पोलीस बनावं अशी त्याच्या आईवडिलांची इच्छा होती. ती इच्छा पूर्ण करायला अविनाशनं शॉर्टकट शोधून काढला. आपण पोलीस झालं असं खोटं सांगून त्यानं गाव सोडलं आणि मुंबईत एका हॉटेलमध्ये साफसफाईचं काम सुरू केलं. आईवडिलांची इच्छा पूर्ण करायला त्यानं थेट खाकीही शिवली आणि त्या खाकीत तो तोतया बनून गस्त घालू लागला. अखेर अविनाशचा भांडाफोड झाला. आता त्याच्या आईवडिलांना खरं ऐकून किती मोठा धक्का बसला असेल याची कल्पनाही अंगावर शहारा आणणारी आहे. अविनाशनं मेहनत केली असती, अभ्यास केला असता तर कदाचित तो ज्या पोलीस स्टेशनमध्ये नोकरीचं स्वप्न पाहत होता तिथंच तो कैदी बनून गेला नसता. पण दुर्दैवानं त्यानं शॉर्टकट निवडला. तोच शॉर्टकट त्याला गुन्हेगारीच्या मार्गावर घेऊन गेला. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.